इचलकरंजीतील पंचगंगा नदी घाटावर कुटुंबियांसमवेत छटपुजेसाठी आलेला बावीस वर्षांचा विनीत चौधरी हा तरुण बुडाला. इचलकरंजीत महापालिकेच्या आपत्कालीन पथकानं यांत्रिक बोटीच्या सहाय्यानं त्याची शोधमोहीम सुरू केली आहे. आज सकाळी ही दुर्घटना घडली.
आज सकाळी विनीत चौधरी हा बावीस वर्षाचा तरुण आपल्या आईवडिलांसह इचलकरंजीतील पंचगंगा नदीवर छट पूजेसाठी आला होता. आई वडिलांना न सांगताच तो पूजेपूर्वी मित्रांसमवेत स्नानासाठी नदीत उतरला, पण काही वेळातच तो दिसेनासा झाला. पूजाविधीनंतर आई वडील घरी परतले तरी विनीत घरी आला नाही. दरम्यान पंचगंगा नदी घाटावर विनीतचा शोध सुरू झाला. काही नातेवाईकांकडून तो बुडाल्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे महापालिकेच्या आपत्कालीन पथकाचे प्रमुख संजय कांबळे यांनी यांत्रिक बोटीच्या साह्यानं त्याची शोध मोहीम सुरू केली. सायंकाळी अंधार पडल्यानं ही मोहीम थांबवली असून बुधवारी सकाळी पुन्हा विनीतचा शोध घेतला जाईल. मात्र पूजेसाठी सोबत आलेला तरुण मुलगा बेपत्ता झाल्यानं त्याचे आई वडील धास्तावलेत.